मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे.
टेकडीकर मामा.
दिनांक सात ऑक्टोंबर वार मंगळवार रोजी नांदेड जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये मित्रांनो बघून घ्या. हा बाजार लातूर नांदेड रोडवर मेन शहराच्या बा शहराच्याच एका भागामध्ये भरतो, हे खुल्या आवारामध्ये भरतो मित्रांनो, यार्ड वगैरे काही नाही. तर बघून घ्या. हे लोकेशन सांगण्यामागचं कारण आहे की फोन करून लोक विचारतात की हा नेमका बाजार भरतो कुठं म्हणून. मोंड्याच्या पाठीमागं भरतो मित्रांनो बाजार. लोहा येथील जो बाजार मोंढा आहे त्याच्या पाठीमागं बाजार भरतो. हा बघून घ्या. या ठिकाणी भरपूर प्रमाणात जनावर आलेले आहेत. आता रब्बीच्या हंगामाला सुरुवातच होईल मित्रांनो. सोयाबीन कापणी चालू असून सुद्धा भरपूर प्रमाणात या ठिकाणी बैलजोड्या आणि खूप असा बाजार भरलेला आहे. तर बघून घ्या मित्रांनो कशा पद्धतीनं बाजार चारी बाजूनं भरला आहे. चला तर मित्रांनो जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. थोडी
ते दापपेडच्या
दापशेड छे दाताला कधी आलेत?
दाताला गेल चालेल.
गेले वर्षी दाताला आलेला जोड आहे. जांभळा कलरमध्ये आहे. एक एक तांबडा जांभळा, एक जांभळा आहे प्युअरमध्ये. पाच फुटाच्या वर हाईटला मोठ्या मापातली जनावर. दादा इळभर उभं राहून
हो येईल बरोबर. कॅमेरा कसा नाही हे सांगायची एक चाळीस.
हा काय किंमत ठेवली ह्याची? एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. तर बघून घ्या मित्रांनो. हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? रब्बीला उभं राहून चलायसारखे हात. बर बघून घ्या मित्रांनो, रब्बी सीझनला समान उंचीमध्ये हात सारखा मापामधले जनावर पाच फूटच्या वर हाईट आहे. ह्याचं काय सांगितले? दीड लाख रुपये. दाताला सहा दात हात कडदाताला लागायला आले, तांबड्या कलरमध्ये हात मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये. दीड लाख रुपये सांगायला. समान मापामध्ये एक बागडी शिंगात आहे. एकदम टॉपचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कडदाताला लागत आहात. दोन्ही जोड्या उभं राहून चालणार, कामाची फुल गॅरंटी.
हा फुल गॅरंटी कामाची. काय त्र्याण्णव सातशे सहाशे बासष्ट चौदा सहाशे बासष्ट चौदा
मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव सातशे सातशे बासष्ट त्र्याण्णव सातशे सहाशे बासष्ट चौदा.
सहाशे बासष्ट चौदा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
काय अडचण नाही, कमी
हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बाटा सगळी गॅरंटी आहे. चालते, ठीक आहे.
किरुड्याचा.
सिंगल आहे ना? काय किंमत ठेवली?
हा, त्याची आपण सांगायला पाच पासष्ट हजार, पण अं, द्यायचं साठपर्यंत आपल्याला असं.
हां द्याचे जमून.
हा, जमून मग बघू आता मध मधल्यामधून काय होईल तेवढं होईल.
हां दाताला कधी आलाय?
हा, आता साधा ती आला, कामाला लावून देतो.
कधी आलाय दाताला? सहा दात आहे चालू. कामाला कोण आहे चालू?
हा,
उभाट्या चालते.
आता उभट आपण लावलं नाही बघा.
बरं बरं चालते.
हा
हे कोण तुमचाच होय?
हा ते त्याला कसंही लावा तुम्ही, त्याला कसंही लावा, ते गण तिकडे नाही ते सोयऱ्याचं आहे आपल्या.
बरं, ह्याचे काय सांगितले? या काय सांगितलं याची किंमत?
साठ साठ.
साठ हजार. मामा ह्याच्यापेक्षा त्याचीच किंमत लई म्हणाल्या. हे चांगलं आहे बैल.
आणि हे कसं आहे हो, गाव आहे कवळा आहे ते.
नाही, याचं रूप कसं आहे बघा की.
नाही ना, ते रूप वेगळं आहे. रूपावर रूपावर पैसे राहतात ना माणसाला.
हा हा
कोणी असू दे, रूपावर पैसे राहतात. कोणत्याला रूपावर राहतात, कोणत्या हा.
सांगा मोबाईल नंबर सांगा. दोन्ही तुम्ही जिंकून खाता, सोयऱ्यात विकून खाता माघाऱ्या.
हो, सोयरे जिंकून खाता काय ठेवून आता काय ना ठेवा मग आता सोयराचा आपला सोयरा आहे.
हो, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट बावीस सदुसष्ट.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट बावीस सदुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता दोन्हीला. हां चालते ठीक भैया. पारव्याचे होत बघून घ्या मित्रांनो. शेवर मनेरीमध्ये हात आहे. दाताला रे सहा दात. काय किंमत ठेवली? एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. दाताला सहा दातमध्ये समान उंचीला रंगरूपाला सारखे असलेले जनावरात मित्रांनो बघून घ्या. सहा दातमध्ये याचं आकर्षण आहे देवणीमधलं हे बाजारचं. मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न. भया कामाची फुल गॅरंटी.
हो हो उभं लावून देऊ.
उभा राहून लावून देणार. माऱ्या बशा झुल्या घोऱ्या.
लावू
बर, कोण्या कामाला लावणार?
रुपयावर, एका रुपयावर बैल हो, बिलकुल देणार बैल.
बर बर, एका रुपयावर भरशान देणार. कामाची फुल गॅरंटी.
हो, फुल फुल.
माऱ्या बशा झुल्या घोऱ्या.
कोणताच काय नाही, बारा बटे आमचे.
किमतीला कमी रमी होतील की भया?
नाही आता काय होता ते होता ना.
इकडे बोल इकडे.
बोल की रे खेळपाड्या.
कमी रमी करून देणार की? हा चालते. सावरगाव नसरत निपाणी सावरगाव.
काय सर मग
बर बर, राम राम राम. काय किंमत सांगायला? एक लाख वीस हजार सांगायले. दाताला कधी आलेल्या?
जाताला निघ चालेल.
नेटके नाही हो, दोन तीन धुरत दिसाले बैल. असं लबाड का बोलाल्या? हा बघून घ्या, पिवळ्या गवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. चार धुरामध्ये जनावर असतील. एक लाख वीस हजार. तुमच्या जनावरांच्या हिशोबाने किंमत बरी आहे. मग आता कवळे हात म्हणू नका, बैल कवळे नाही. होय, चार धुरामध्ये हात रेटून रब्बीला उभाट्या चालतात ऊसाच्या शरीरला, ते बघताच कळालंय.
कसं बी आणा.
होय, खोडेल तर नाही की जनावर. तुमचं फोन ठेवा, मला बोला इकडे. खोडेल तर नाही जनावर, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
मजा.
हा, हे जनावर लबाड बोलायसारखे नाही तर नावावर म्हणजे याच्या रिक्त ते होय. चांगले आहेत ना, ठोकर मोठ्या शरीरामध्ये हात, धष्टपुष्ट हात जनावर मित्रांनो बघून घ्या.
शरीर सांगते. मग व्हिडिओ येतो.
पुट्या गिट्याला मजबूत हात. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास
नव्वद एकोणपन्नास
नव्वद शहात्तर तीस.
नव्वद शहात्तर तीस. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर कमी रमी करून देता की? किती होतील कमी? किती होतील कमी?
पाच हजार रुपये कमी होतील.
चार पाच हजार. नव्वदच्या भोवताल द्यावा लागतात बैल.
दहा हजार कमी करू.
नव्वदच्या भोवताल द्यावा लागतात. सौदा होते मोबाईल होणार.
नव्वदला पडणार.
हा भोवताल हो, आहे की नाही? बरोबर आहे की? हा भोवताल द्या, सौदा तुमचा मोबाईल होऊन जाते. कारण लोकांना गरज आहे, मला फोनही आले तर बिला मोठे बिल दाखवा म्हणून. हा चालते, ठीक आहे.
साठ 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 साठ.
भैया वाघी आपली हे नांदेड बसली वाघी.
वाघी.
काय सांगितली किंमत? एक लाख वीस हजार रुपये सांगाले. तर दाताला कधी आलेले आहात?
आलीच आता.
समजा दुसऱ्या तिसऱ्या धुरात चालू आहे, चौथ्या धुरात. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की. पिवळ लाल कंदारमध्ये जोड आहे मित्रांनो, बांगडी शिंगामध्ये बघून घ्या. थोडा उंचीमध्ये अर्ध्या फुटाचा फरक आहे. पण मामा इळभर उभाट्या चालतात की तुमच्या बैलाला काय बघायचं काम नाही, मोठी जमीन आहे तिकडे. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव पासष्ट छप्पन एकोणतीस झिरो चार झिरो चार.
शहाण्णव पासष्ट छप्पन एकोणतीस झिरो चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. अहो काही शिंकरी होता आमचे मित्र इकडे असे समोर. तुमचा सांगा मोबाईल नंबर.
सत्तर तीस वीस अठ्याहत्तर पंधरा.
सत्तर तीस वीस अठ्याहत्तर पंधरा. आता चॅनलवर चली तुमची जाहिरात, आता जिथं बोलेल तिथं जाता शिंग करायला. हा म्हणजे योग्य दरात करून येत शिंग, हो की नाही? गाव कोणतं आहे तुमचं?
बामणी
बामणी. कुठे येते?
जरा जरा
जानापुरी रत्नेश्वर मंदिराच्या बाजूचं बामणी ह्या गावचे होतं. नाव सांगा पूर्ण.
मारुती तुकाराम जाधव.
मारुती जाधव यांचं नाव आहे मित्रांनो. हे शिंगकरी आता नेहमी बारा महिने बाजारमध्ये शिंग करायला खुरं करायला असतात. जाताल योग्य दरामध्ये करून देताल. चालते ठीक. जोडी येवला पिपळगाव छत बघून घ्या.
पिपळगाव येवला.
दाताला सहा दात.
सहा सहा
काय किंमत ठेवली?
एकवीस.
एक वीस. बघून घ्या दाताला सहा दात मध्ये हात मित्रांनो. करायला काय रे? नाही सात.
सहा आता आले.
बर, एक लाख वीस हजार सांगाले तर जांभळ्या बांड्या कलर मध्ये आहेत मित्रांनो. कामाला पक्के उभं राहून चालतात.
कामाला पक्के गॅरंटी. उभं राहून उभं.
बर, असं महागच सांगा बैल असं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील.
ते आमचा सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी शहात्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी शहात्तर पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की.
हा जमून देणार.
येत कोण होय मला? ह्याचे काय सांगितले बाय?
घ्यायचे एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला. बघून घ्या लाल कलर मध्ये हात. याला जरा येऊन गेले लंपी, लंपी येऊन गेले.
हा लंपी येऊन गेला.
कामाची गॅरंटीच हात ते.
कामाची फुल गॅरंटी.
हा कशाला लावून देणार.
कशाला लावा
उभं राहून चालतात दिवसभर.
उभं राहून उभं
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या जरासं तुला बुदल्या आणि करायला की रे भ्या.
सगळी गॅरंटी. काही करणार
त्या एकच मोबाईल नंबर तुमच्या त्याच. हा कंटिन्यू करायचा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की.
हा जमून देणार.
हा दोन्ही जोड्या किमतीमध्ये
किमतीत कमी जास्त बसत.
चालते. ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे बाजारमध्ये. फुल पब्लिक सौदा झाला मित्रांनो. बघून घ्या बाजारमध्ये आज सगळा हाऊसफुल सौदा झाला बाजार. केवढ्याला दिले मग? एक लाख तीसला दिले. बघून घ्या मित्रांनो, एक पासष्ट सांगू लागले, एक लाख तीस हजारला विकले.
तुम्ही घेतल्या? तुम्ही घेतल्या का? कुठं चलेत? गणपूरला चलेत. कामटा, गणपूर कामटा.
इकडे याय ना गेली सांगा हो.
बर बर, गणपूर कामटा. शेतकरी. काय मामा नाव तुमचं?
सुभाष गोविंदराव बंडाळे.
सुभाषराव बंडाळे यांनी घेतली एक लाख तीस हजाराला जोड घेतला मित्रांनो, बघून घ्या. लोहा बाजारामध्ये फुल पब्लिक सौदा झालाय त्यांचा. रबीसाठीच घेतलेत मग. हा, कामाची खात्री सगळी चालते, नगदी व्यवहार चालते. ठीक आहे. गोरे शेलाळीचे होत दाताला आदत हात दोन्ही बी थोडं उंचीत लहान मोठे हात काय पाया गेला एकदम चांगले असलेले जनावर हात मित्रांनो. वडभर पुढे समोरचे पाय वगैरे टापा सगळे सारख्या ठेवालेत मित्रांनो, चांगल्या टापामध्ये दिसाले. काय किंमत ठेवली रे? एकतीस जास्त होतात भया. हा राईट आहे. एकना तर त्यात आम्हाला कमी रमी होतील की. कामाला कोणा कोणा लावल्यात? नांगर वकर गरीबात कामाची फुल गॅरंटी. मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळं. बर बर, घरून वापस. तुम्ही हा मामा मालक या इकडे, तुम्ही बोला की समोर या, असं जा समोर पुढे.
हा फुल गॅरंटी. हा बोला.
फोटो घ्या.
हा मामा नाव काय तुमचं?
भरून वापस.
बालाजी. घरचेच होतं, शेतकरी तुम्ही. बरं, किमतीत कमी रमी करून देणार की? सांग भैया मोबाईल नंबर. त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ सत्तावीस चौऱ्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील. वड पुढी वड. अवधतमध्ये जोड आहे मित्रांनो, लाल कंधारमध्ये बघून घ्या, चांगले जनावर राहते. मामा कमी रमी करता की? हा जरा म्हातारे माणसाचे जरा लई तट राहते. होय हा किरोड्याचा आहे दाताला बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये गोरा आहे, चार दात मध्ये. भाशिका फिशिंगाला एकदम चांगला असलेला गोरा आहे भया. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की, त्याला जोड नव्हता. पाया गेला एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या समोरचे पाठीमागचे. लंपी येऊन गेलेली आहे याला. मारणार ना? काय किंमत ठेवली याची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये सांगाले, मापक किंमत सांगाले ती एकदम. उंचीला पाच फुटाच्या जवळपास उंची आहे मित्रांनो. तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे, घोड्याचं सारखं शरीर आहे याचं. सांग मोबाईल नंबर सांग भैया. चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो चार बासष्ट चौऱ्याण्णव. दिवसभर उभाट्या चलते. हा कामाचा पक्का. एकल का कस काय सोबती आता? इकला काय फोडून इकलाय, हे देऊन टाकायचा. सत्तर सांगायला कमी रमी करून देणार. हा होतील कमी रमी, चालते ठीक आहे. बघून घ्या चारी बाजूकून, मागच्या समोरच्या पाला एकदम चांगला गोरा आहे, फक्त लंपी येऊन गेली याला.
जोडी माळकोट्याची होत, थोडं उंचीला लहान मोठे आहेत काय? आहेत काय? किती फरक असेल? चार बोटाचा. काय किंमत ठेवली? दोन लाख दहा हजार सांगाले. तर काळ्या पांढ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. बाजारचं विशेष आकर्षण आहे आजच्या. दाताला सहा दातमध्ये हात जुळक आले तर जवळ बांगडी शिंगाला, भाशिंगाला, रंगारूपाला समान उंचीमध्ये, उंचीला थोडा फरक आहे, समान रंगरूपामध्ये असलेला जोड आहे.
सहा सहा
गरीबात ना भया, शांत, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी. दोन लाख दहा हजार किंमत सांगितली, कमी रमी करून देणार.
तुमच्या मनावर
आपल्या नाही तुमच्याच मनावर विकतात ते, आमच्या कसं विकत दिलं.
त्याच्या नाही त्याच्या आपल्या
हा बघून घ्या, जरा जवळ करा की दोन्हीला असा जोड्यावर धरा. बावरले बाजारात, याला वडा पलीकडे बावरले जरा. हा ग तसं हा ना जवळ जरा, यालाच हाना पलीकडे दाजी, यालाच हाना त्याच्याकडे. याला कटाळा आलाय, नको वाटायला त्याला. बस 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 बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये समान सारखं एक शिक्का जोडा असलेला रंगरूप आहे मित्रांनो. फक्त उंचीमध्ये चार बोट फरक आहे. दाजी मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस सहासष्ट पंचेचाळीस पस्तीस.
बहात्तर एकोणीस सहासष्ट पंचेचाळीस पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार होतील की?
होतील.
चालते. गड्याच्या हातावर हात काय तुमच्याच हातावर हात?
आपल्या हातावर
बरं बरं चालते. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की त्याचं जरा भेवाट आलंय.
ठेवलं तर घरला आणून सोडा.
बर बर एक रुपयावर देणार. बरं चालते ठीक. काय सांगाले?
नव्वद हजार.
गाव कोणतं?
आनंदवाडी.
आनंदवाडीचे होत. नव्वद हजार सांगाले. दाताला आदत नव्वद जरा जास्त होतात काय की? हा
काय ते देऊ जमून देऊ त्या
जमून देणार कमी रमी करून. बर बर. कोण्या कोण्या कामाला झोपलेत?
पाळीला लावेल बघा.
पाळीला लावलेत. कोळप्या गिळपायला?
कोळपे कोळप काळा पाळी समजा झालं.
कोळपे पाळी वखर वगैरे सगळं केले. आम्हा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही ना? दाताला आदत. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस बारा सतरा अठरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा
गमना टंड्याची
रमना तंड्याची होत. दाताला आदत बघून घ्या.
आदत
जांभळा तेल्या कलर, पोटाला बांडे हात, कपाळाला चंद्र, दोन्ही टिकले हात ना? त्याला बघू द्या इकडे.
नव्वद.
त्याला टिकला आहे की त्याला? नव्वद हजार सांगाल्या. कामाला कोण्या आहे कामाला? दो तेही बांड आहे की पोटाला? हा ते कपाळाला चंद्रा, पोटाला बांडा नाही. अलीकडा चंद्रा पोटाला बांड, दोन्ही अंडेल. माऱ्या बशा झुल्या गोऱ्या काहीच नाही. एकदम चांगल्या क्वालिटीत जनावर राहतं. चांगल्या म्हणजे रंगरूपाला जांभळा तेल्या कलर, कपाळाला चंद्रे आणि बाकी गोष्टीमध्ये शरीर बांधायला एकदम आकर्षक हात मित्रांनो. वडकी भाया पुढे.
काय जोड आहे बायला घोंगडी म्हणे.
नव्वद हजार सांगाल्या. इकडून फिरून घे. एकदम मापक किंमत सांगायलेत मित्रांनो, बघून घ्या. अलीकडा चंद्र आहे, पलीकडा जरा जास्त चंद्र आहे. कामाला कोणा कोणा लावले?
वखराला पेरणी.
वकर पेरणी. बरं बरं हां बरं. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव बावीस बावन्न त्रेचाळीस झिरो नऊ.
त्र्याण्णव बावीस बावन्न त्रेचाळीस झिरो नऊ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील, देणार जमून. हा वडा पुढे. आत्ता हो तुम्हाला फोन आधीच याय सुरू झाले. भैया माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. चालते ठीक आहे.
जा उभा राहा.
होय, काय किंमत सांगितली?
याची एक पस्तीस हो.
एक लाख पस्तीस हजार सांगायले. दाताला
दाताला आदत.
दाताला आदत हात.
आपल्याला
कुठले पोरो?
तेवढी
शेवडीचे. बघा आले घ्यायला, घ्यायचे बघा जमते काय.
आम्हाला गाडीला पाहिजे साहेब.
उसाच्या गाडीला मोठे पाहिजे. इकडे हात बघ खाली. दाताला आदत याला मागा जरा बघून घ्या मित्रांनो.
आदत आदत.
देवणीमध्ये जोड आहे, काळ्या बांड्या आणि शेवर कलरमध्ये आदतमध्ये जोड आहे. कामाला पक्यात कोण्या कामाला?
कामाला पक्की कालायला
हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
सगळी गॅरंटी आपली.
किंमत एक पस्तीस लय होतात.
एक पस्तीस आहे जमून देऊ.
आरले नंबर बैल इकाले आज बाजारात. हा जमून देणार की? मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव साठ वीस ब्याऐंशी वीस ब्याऐंशी झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव साठ वीस ब्याऐंशी झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार, सगळी गॅरंटी भरोशाने देणार. बरं बरं, कामाचे पक्के. बरं, हे दोन दोन जातीमध्ये दिसालेत अलग अलग कलरमध्ये. हा फोडून देणार अलग अलग गिरायक आलं तर. चालते ठीक आहे. याला इकडे बघायला जरा वड हँग तसं. चालेल भैया.
हलगावचे.
हळद दाताला
दाताला हे आलाय आता ते सहा.
जे दोन्ही आले तर समजा कडदाताला लागलेले जोड आहे. कामाला
आम्हाला उभं गॅरंटी
उभाट्या गॅरंटी, रेजर बिजर कशाला कापसात उभाट्या. बरं बरं. काय किंमत ठेवली?
एकतीस.
ज एक लाख तीस हजार. बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद त्र्याऐंशी नव्वद सत्तावन्न शहाण्णव अठ्ठेचाळीस सत्तावन्न शहाण्णव अठ्ठेचाळीस.
त्र्या त्र्याऐंशी नव्वद सत्तावन्न शहाण्णव अठ्ठेचाळीस. बाजारच्या हिशोबाने किंमत जरा जास्त वाटाली, जमून देणार की? हा किमतीत कमी रमी होतील. चालते ठीक आहे. मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी,
झुलल्या घरला आणून सोडायचे.
सगळी गॅरंटी राहील. चालते चालते ठीक आहे. कोणतं गाव म्हणल्या? करेवाडी. दाताला काय किंमत ठेवली?
एक लाख तीस हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या, करेवाडीचे होत मित्रांनो. एकदम टॉपचे गोरे हात अवधतमध्ये. याच्या बाजारचं विशेष आकर्षण आहे लोहा बैल बाजारचं. समान उंची, सा सारखं रंगरूप असलेले गोरे हात. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायला. घ्यायला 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 नुसतं बोलून गाबणं घालायला त्याला विचार घेणार काय ना. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकसष्ट एकोणतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा,
मस्के.
मस्कीचे होता. बघून घ्या मित्रांनो, शेवर मध्ये देवणी कलर मध्ये जनावर हात. दाताला सहा.
सहा सहा.
तिकडे जाऊ नका, त्या आवाजाने जाईन आले तिकडे. सहा दात मध्ये काय किंमत ठेवली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगायले. बघून घ्या मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी मामा. माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा सगळं.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अडतीस एकोणपन्नास एकवीस
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अडोतीस एकोणपन्नास एकवीस.
एकवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हा.
हा, चालते, ठीक आहे.
हो.
वळा पुढे. उभं राहून चालताय दीडभर.
येळभर येळभर.
ए, कुठले होत?
मस्कीचे.
मस्कीचे होत. बघून घ्या मित्रांनो, हरणा कलर येते घ्यायला.
हा, हरणा.
हरणा कलर येईल मित्रांनो. दाताला?
हा, एक हे दोन आहे, आदत आहे.
आदत दोन दात मध्ये. आता कामाला पक्के. दाजी, न्या जोडी तुमच्याकडे कधी.
हा, कामाला
किंमत किती सांगायला?
एक लाख रुपये.
एक लाख लय व्हायले की मामा.
देऊत की कमी जास्त करून देऊत ना.
हा, हे इथंच आहे गिरायक त्याला काय कमी जास्त करून देणार.
हा, देऊत कमी जास्त करून.
पाया बियाला एकदम चांगले आहेत मित्रांनो.
हा हा पाय फेल नंबर एक वासरा.
नमस्कार. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी नव्याण्णव नव्वद
सत्याऐंशी नव्याण्णव नव्वद
एकोणीस सोळा
एकोणीस सोळा.
सोळा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, जमून देऊ.
कामाला कशालाही लावा, थोडे लहान मोठे आहेत का मग?
कामाला लावून देऊ. कशाला लावा. हा, लहान मोठे आहेत.
चार बोट फरक आहे.
हा
जमवून देणार गिरायकाला.
हा, जमून देणार.
ठीक आहे. जोत भैया, कोणा गावचे होत? अहो, गावाचं नाव सांगा हो, व्हिडिओ चालू आहे. फुलायवाडीचे होत. आता सोडा, बोलत बोलत सोडा त्याला, दाखवा सोडून.
फुलायवाडीचे चार नसरत पैसे चार चार.
बरं, दाताला काय किंमत ठेवली?
किंमत एक पन्नास.
एक पन्नास. मामा, दोन दाती दोन वाटाले तर आम्हाला बरं आहे. आता तुमच्या हिशोबाने चांगले असतील. या अलीकडं फोडून द्यायचं म्हणल्यावर काय याची किंमत?
चलो.
या पिवळ्याची एकाची सत्तर पिवळ्याची. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे एकदम. पुट्ट्या गिट्याला चांगल्या आहेत जनावर.
नाही नाही
या घेऊन इकडे. एक लाख चाळीस म्हणल्या काय?
हा, एक लाख चाळीस.
एक चाळीस म्हणाल्या घेऊ.
हा, एक चार आहे. किती म्हणलं?
एक पन्नास म्हणले का?
बर, एक पन्नास.
हम्म.
दोन्ही दोन्ही दाताला?
हे अलीकडला चार आहे, पलीकडला दोन आहे.
चार दात दोन दात मध्ये जोड आहे मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये बघून घ्या.
हा
दीड लाख रुपये किंमत सांगायले. सांगा, सांगण्याबद्दल काही नाही, पण जमून देता की?
हा, जमून द्यायची.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ पस्तीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ पस्तीस त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो हो, कामाची गॅरंटी,
कामाची माऱ्या बशा झुल्या घुऱ्या मान हाल.
काहीच नाही, काहीच नाही. पैसे ठेवू त्याच्याकडे आपण.
हा बरं, घेणाऱ्या माणसाला पैशाला राहणार तुम्ही.
हा हा
चालते, ठीक आहे. खात्री पट जोसवर पैसे राहणार.
हो, पैसेच काय अडचण नाही.
बर.